केल्या त्या सर्व भावना आम्ही जिल्हाधिकारी मार्फत शासनाला कळवू.
भूम येथे मराठा समाजाच्या महिलांचा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा, सरकार व विरोधी पक्षाला चोळी बांगडीचा आहेर. धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे मराठा समाज चांगलाच आक्रमक झालेला पाहायला मिळाला. मराठा समाजाच्या शेकडो महिला रस्त्यावर उतरल्या. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी व मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. भूम शहरातील मुख्य गोलाई चौक येथून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर भूम शहरातील सर्व मुख्य चौकातून उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. यावेळी उपजिल्हाधिकारी यांना मराठा समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन महिलांच्या वतीने देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाजाच्या महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
त्या सर्व भावना आम्ही जिल्हाधिकारी मार्फत शासनाला कळवू.
दिसत नाही एका बाजूला दीदी. हा ओके.
आता साडी चोळी समोर घ्या थोडी.
हा ओके. ओके.
मनोजदादा पाटील जरांगे आदरणीय यांच्या मराठा आरक्षणाची रास्त मागणी, सगळे सोयऱ्यासहित मराठा आरक्षण मिळावं या मागणीसाठी आम्ही सर्व महिला येथे निवेदन देण्यासाठी, उपजिल्हाधिकारी मॅडमकडे निवेदन देण्यासाठी, चोळी बांगडीचा आहेर शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. भूम तालुक्यातील सर्व रणरागिणींनी आदरणीय मनोजदादांचा आज चौथ्यांदा उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे. त्यांच्या अगदी जीवावर बेतलेले आहे, त्यांची तब्येत खूप नाजूक झालेली आहे. सरकार आणखी कुठंपर्यंत अंत पाळणार आहे? आम्हाला आरक्षण मिळालं नाही, पुढच्या भविष्य पुढच्या पिढीचं भविष्य आज सरकारच्या हातात आहे. आणि आदरणीय मनोजदादा जी मागणी करताय ती मागणी आमची पूर्ण झालीच पाहिजे. यासाठी आमचा सर्व महिलांचा, सर्व माता भगिनी आजपर्यंत आमच्या बांधवांनी मोर्चे केले, सर्व महिलांनी सुद्धा आमच्या कॅन्डल मार्च केले, परंतु इथून पुढे आता मात्र महिला आपल्या मागणीसाठी एकजुटीनं खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला ही मागणी मिळालीच पाहिजे, आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे.
पर्यंत या मराठा आरक्षणाच्या चळवळीत आमच्या बांधवांनी जे काही बलिदान दिले आहे तर आमच्या लक्षात आहेच. पण बांधवांनी यापुढे आमच्या रणरागी सुद्धा काही कमी नाहीये. महिला चळवळीत होणार आहे व शासनाला ती दखल घ्यावी लागणार आहे. जर त्यांनी लवकरात लवकर मागणी मान्य केली नाही, सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य केली नाही तर त्यांना महिलांचं सर्वच मराठा समाजात अतिरूप बघावयास मिळणार आहे. शासनाला.